कुठे चालली कावेरी ताई?
दुबई फाटा शूट आहे दुबईला ना, तर त्याच्या फाट्यावर उतरणार आहे आणि तिथून टमटम करून जाणार.
चालेल, मला पण घेऊन जा
तुला नाही नेल्यावर कसं होईल? मेन तू तर येईल.
दुबई फाट्यावर.
हो, डायरेक्ट दुबई फाटा.
चालेल, आता आमचा रिक्षा तुम्हाला दाखवते दुबई फाट्याला नेलेला. कावेरी ताईचा रिक्षा.
तुम्हारे बालों का राज बताओ, तुम्हारे बालों का राज बताओ.
हा, आता तुलाच माहित तुझा रिक्षा आहे म्हणलं. सांग ना कोणतं तेल वापरते तू?
हो, पेंडा कोंडा.
<laughs> नको. त्याच्यामुळे हे असं झालंय का?
हा,
त्याच्यामुळे हे असं झालंय.
त्याच्यामुळे.
ठीक आहे, आता आम्ही पोहोचलेच एक दहा मिनिटात, तर भेटूया. आता आम्ही शूटिंग ची तयारी वगैरे दाखवतो है ना. बाय.
नंतर नंतर तुझ्या हाताने ते अगरबत्ती लावून फुलं बिलं.
मोठा
हा, लागलं लागलं. पड ग पाया.
पटा पाय सगळ्यांनी पटापट पटापट.
बाबा लवकर उदरे द्यावा आणि लक्ष राहू दे.
बाबा.
चांगले चांगले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
आई राजा उदय उदय येळकोट येळकोट जय मल्हार. श्री स्वामी समर्थ सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
त्यांनी वरती घातलं, तुम्हाला वरती नाही येतं घालायला का?
चला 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 बस इकडं. थोडं मागून. ए अरे काय लोक आवटिंग द्या ना.
हिरोईन फॅनची सोय करावी लागते. माझा मेकअप डल झालाय. कावेरी ताई करत आहे.
तुमचा आयफोनच असा काळा भंगार आहे त्याच्यामुळं.
नाही, आमचा आयफोन चांगला आहे बघा.
हा बघ कसा दिसतोय आता ग्लो.
कसा किलो घेतलाय सफरचंद?
सफरचंद कसे किलोनी?
सफरचंद
कसे किलो म्हणजे घेतलेत एक लाख चौतीस.
ए, ही जागाच म्हणा माझी आहे.
असे किलो आहेत का?
या सफरचंदचं काय सांगतोय.
कुठले जमिनीत उगते का कुठे आभाळात?
कावेरी ताई thank you आम्हाला हे जागा तुम्ही दिल्याबद्दल.
हा, ही जी जागा आहे ती ऋषीला मी अशीच देऊन टाकलेली आहे गिफ्ट म्हणून, घेऊन टाक.
छान आहे तुम्ही लोकेशन हे. Thanks thank you ताई, thank you.
त्यांचा सफरचंद जरा केडलाय.
सफरचंद किडलाय.
त्यांनी गोवा खाल्लाय ना त्यामुळं. तो पिचकाऱ्या मारू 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 त्याच्या गाल फड्या दुखायला लागलेत
आजारी पडला इथं परचन.
ए यार चला बघ हे बघ गेलं का सण आहे.
है ना.
बाई डरते डरते
बाई काय हा प्रकार? नाही आहे ना.
हा कुठला प्रकार आहे?
पागल झाला इतकं.
येडायस का
लावा ताकद, लावा ताकद, ओ, लावा ताकद.
लावा ताकद.
हे पागल?
ए चला मोगराला बोलू.
लावा ताकद.
गुराय गुराय
हो काही ताई अक्का
अरे एक ह्याच्यात दुसरं कशाला आहे?
दादा बोला ना ते.
हा बघ कर, पॉज पॉज कर, पॉज कर.
ए, माझं ना
हे बघ नॉर्मल. हे बघ स्वप्न
बाहे.
मीच ती लावा ताकद.
पडलं ग मला काल ग आंबाबाई इथं आला लय आलं जीवाचे हाल.
हाय, आमचा न्यू व्हिडिओ चालू आहे, त्याच्याकडे लक्ष द्यावे तुम्ही. आमच्याकडे कार्यक्रम आपलं कॅमेरा फिरून उपयोग नाहीये.
बाई काय हा प्रकार? डरते डरते
मी ती तीच त्याची स्टेप हे. हा बघ स्वप्न पड.
तेच ते निर्लज्ज दोन.
निर्लज्ज मुलं.
अजून अजून
हा हा
लावा ताकद.
से हाल हा मग
घ्या ना हे.
मोगरा कोण आहे तुझी?
मोगरा माझी एक्स गर्लफ्रेंड.
दोनदा शेवटला घे, शेवटला. हा, चला आलं लक्षात? करून दाखवूया एकदा. चला थोडं मग. हा
कावेरी ताई पण करतात ते आता. हा बाया काय काय कसं
बाई ह्याच त्या चंद्र गाण्यावरल्या चंद्र मॅडम.
ओके शेवटला. हा चांगलं वाटतं ना?
हा, हा, असंच जायचं बाहेर, असं जावं मला खाली.
अशाच खाली उतरा, अशाच खाली उड्या मारा.
जीवाचे हाल आणि शेवटला मग ढगाक ढगाक ढंग.
हा हा ते घ्या.
कसा कसा
शेवटला घ्या, शेवटला ना, शेवटला हिच्यावर फोकस द्या.
माझ्यावर, हा माझ्यावर,
शेवटला शेवटला आहे ना, शेवटला हिच्यावर फोकस द्या.
माझ्यावर देऊ दे की, संकेत आहे ना माझ्यावर फोकस द्यायला.
धनाक धनाक धन.
कसलं नुसतं त्यांच्यावर, तिच्यावर
नाही तुझा फोकस आलाय आता.
ए ए लाव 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 लाव. ते तुझ्यापेक्षा पुढचं वर्जन आहे बाबा हे.
कावेरीला गाणं लावता येईना गेलं. अरे लय वर्जन एक्स्ट्रा आहे हे.
ए अगं इकडे आहे.
असं तर आमच्या ते नाही बघितलं.
हो टाइमपास नाही झाला, मी तिसरी बेल दिला आता.
चला टेक टेक टेक.
ह्याचं एक ह्याच्या ह्याच्या बेल काय बंद व्हायना.
बा बंद.
चिमणे तो वाला झटका दाखव. असला वाला नाही तसला वाला.
खलास
हाच तो प्राणी,
खलास.
हाच तो प्राणी.
मी मी स्वतः मी.
कुठला वाईट झाला कोरस पण
हिचं नाव चिमणी आहे. चिमणी सारखे ते पण चारशे चाळीसचा होल्ट आहे त्याच्यात. दाखवतो झटका, दाखव.
निघलाय ना तर घ्यायचा आहे.
ते तर मी नाही.
बघितलं का कसा आहे झटका?
सांगतो ना, हिने मध्येच झटका दिलाय, पहिल्यांदा झटका नाही द्यायचा.
एक घ्या, एक घ्या, थांबा पटकन. चल, लाव परत गाणं.
बाई, ह्या त्या चंद्रा मॅडम मोगरा.
नक्कीच हाल झालेला आहे.
आंबाबाई लई झालं जीवाचे हाल, धनक धनक धन.
आता ह्याचा झटका बघा.
ते सेकंडला घे झटका.
काय जीवाचे हाल झालेत ग बाई ह्याच्या.
अग काय रे हो?
पब्लिक बघा. आता आमच्या पुरी भारी भारी आता झटके देतील आता छान छान.
आता नाही.
आता नाही का, नंतर आहे का?
मूड मूड हा.
मूड मूड
हे राहू द्या, सेंटर राहू द्या, तिकडे तोंड राहू द्या, इकडे इकडे. चला, थ्री टू हा.
आता नाही बर का झटका, नंतर आहे.
चला परत. क्या बात आहे.
वा वा, गुड गुड. हसा हा, कोरस द्या, कोरस द्या. झटका चुकली चुकली स्वाती चुकली.
चला.
एक झटका चुकल्यामुळे आमचे रिटेक होतात आई.
तो हो अक्का कोच गेलाय.
हा देखो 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 अनुषा हात लावला.
हा, कुमकुम बोला त्या डावा डावा उजवा डावा उजवा केवढे वाडूळ वय चालू आहे.
कुठे घेतलाय पण कोणत्या टायमिंगला ते दिसतात त्या टायमिंगला ते दिसतात का ते बघा फक्त.
जीवाला वैतागली ही.
हा ते बघा.
वाडूळ धरून वय चालू आहे. करा माईक
हा लगेच या, लगेच आहे. मोड. आणि एका पायावरती
धाव पाव येडू सरी ग बाया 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 बाया. हं? धाव पाव येडू सरी ग बाया बाया बाया.
कशाला उग
एवढ्या घ्यायचे, जेवढ्या एवढ्या असेल त्या. आता काउंटिंगला सांगायला वेळ नाही तेवढा.
ऋषा तुझ्या बायकोला बघ कसलं
त्यानंतर परत सेम इकडे जायचं,
त्याला रागा दिला ती त्याच्यावर फोकस करा.
झालं पाहिजे. नाही नाही.
परत इकडे जायचं सेम. त्यावेळेस आपण इकडे टर्न व्हायचंय. हे फॉर्मेशन राहू द्या.
लावा लावा. हा
चला या लवकर, कोण नाही तर घ्या पटकन. शेवटला सगळ्यांनी घ्या. बाया बाया बाया. कविता लक्ष दे. हो स्वाती.
बघ बघ.
बाया फक्त एवढंच द्या.
ए चालू कर चाल.
चला.